नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कन्या राशीच्या जातकांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना कसा जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण करिअर, व्यवसाय, नोकरी, आर्थिक स्थिती, आरोग्य, प्रेमसंबंध, कौटुंबिक जीवन, विद्यार्थ्यांचे भविष्य, ग्रहयोग आणि शुभ उपाय याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. करिअर व नोकरी. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी थोडे तणावपूर्ण वातावरण राहील, परंतु तुमची चिकाटी आणि नियोजनामुळे परिस्थिती हाताळली जाईल. मध्यम कालावधीनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून पाठबळ मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ दिसू लागेल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांना चांगल्या ऑफर्स येऊ शकतात. I T, banking, शिक्षण क्षेत्रातील लोकांना विशेष प्रगती होईल. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी हा महिना अनुकूल. सहकाऱ्यांशी वाद टाळावा, कारण लहानसा गैरसमज मोठा होऊ शकतो. महिन्याच्या शेवटी एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. व्यवसाय व आर्थिक स्थिती. व्यवसायात असाल तर ऑक्टोबर महिना नवीन करार घेऊन येईल. व्यापाऱ्यांनी भागीदारीत सावधगिरी बाळगावी. नवे करार लेखी करूनच करावेत. आर्थिक बाबतीत सुरुवातीला खर्च वाढेल, पण महिन्याच्या उत्तरार्धात नफा वाढेल. एखादी जुनी अडकलेली रक्कम या महिन्यात परत मिळण्याची शक्यता. शेअर मार्केट, सोनं चांदी किंवा जमीन जुमल्याच्या व्यवहारात विचारपूर्वक गुंतवणूक करा. शुभ उपाय: बुधवारी हिरवी मूग डाळ दान करा. दररोज गणपतीची आराधना व दुर्गा आरती करा. श्री सूक्त पठण लाभदायक ठरेल. घरात दर गुरुवारी पिवळ्या फुलांचा वापर करावा. गुरुवारी गरिबांना अन्नदान केल्यास आर्थिक स्थिती मजबूत होईल. नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी शनिवारी पिपळाच्या झाडाला पाणी द्या. महिन्याचा सारांश. करिअरमध्ये संधी व प्रगती, व्यवसायात नफा पर खर्चावर नियंत्रण गरजेचे. कौटुंबिक जीवन आनंदी, प्रेमसंबंध सुधारतील. आरोग्याची थोडी काळजी घ्या. विद्यार्थ्यांना यश, परदेशी शिक्षणाचे योग. एकंदरीत कन्या राशीच्या व्यक्तींसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिना प्रगती, आनंद आणि नवीन शक्यता घेऊन येईल. मित्रांनो, हे होते कन्या राशीच्या जातकांचे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महिन्याचे सविस्तर भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा आणि अजून अशाच भविष्यवाण्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटू.